हरतालिकाचा उपवास करत असलेल्या महिलांनी या व्रताविषयी काही नियम आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत हरतालती का हे दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयला असते विवाहित महिला आणि अविवाहित मुली हे व्रत करतात धार्मिक मान्यतेनुसार विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सौभाग्यासाठी हे व्रत करतात तर अविवाहित महिलांना या व्रताच्या पुण्यपूर्ण फळातून एक चांगला जीवनसाथी मिळतो तसेच या व्रताचे पालन केल्याने चांगले संतान होण्याचे सुख प्राप्त होते आणि घरात सुख समृद्धी वाढते पौराणिक कथेनुसार हरतालिका हरत आणि अलिका अशा दोन शब्दांनी मिळून बनलेला शब्द आहे हरत म्हणजे अपहरण आणि अलिकाचा अर्थ म्हणजे असा होतो असे मानले जाते की माता पार्वतीचे अपहरण करून त्यांना एका गुहेत लपवण्यात आले आणि तिथेच माता पार्वतीने भगवान शिवप्रभूंना प्राप्त करण्यासाठी हे व्रत करून तपश्चर्या केले हरतालतिका उपवासाचे काही नियम आहेत ते आता आपण बघूयात एकदा हरतालतिका व्रत पाळायला सुरुवात केली की ते आयुष्यभर पाळावे लागतात तुम्ही आजारी पडल्यास तुमचा नवरा किंवा दुसरी स्त्री तुमच्या जागी हे व्रत करू शकते। दुसरा नियम म्हणजे हरतालिका व्रत हे निर्जल करतात कठोर नियम पालन करणारे या दिवशी पाणीही ग्रहण करत नाही एकदा हे व्रत धरल्यावर व्रत सोडता येत नाही दरवर्षी व्रत करण्याचा नियम नियम आहे तिसरा हरतालिकेच्या उपवासाचा त्रास होऊ नये म्हणून तुम्ही उपवासाच्या दिवशी पपई सफरचंद डाळीं पेरू किंवा केळी इत्यादींचे सेवन करू शकतात नारळ पाणी लिंबू पाणी हंगामी रस डाळिंबांचा रस आणि उपवासात प्यायला जाणारे इतर द्रवांचे सेवन करू शकतात बदाम अक्रोड पिस्ता काजू आणि मनुका यांसारखे काही ड्रायफ्रूट्सचे सेवन देखील करू शकतात ज्यामुळे उपवासाचा तुमच्या तब्येतीला त्रास होणार नाही आणि आरोग्य चांगले राहील हरतालिकेच्या व्रताची सुरुवात शंकर पार्वतीच्या वाळूची मूर्ती तयार करून त्याची स्थापना करावी शिवपार्वतीच्या पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य वापरून यथाविधी मनोभावाने पूजा करावी तसेच हरतालिकेची कथा ऐकावी किंवा ती वाचावी पाचवा नियम म्हणजे हरतालिका तृतीयेच्या पूजेमध्ये देवी पार्वतीला काकडी मक्क्याचे कनिज अर्पण करणे अनिवार्य आहे सव्वा नियमा हरतालिका पूजन परंपरेनुसार सकाळी तसेच प्रदोष काळात केले जाते सातवा नियम महिलांनी रात्रभर जागरण करून भजन कीर्तन करावे आणि प्रहारानुसार वाळूच्या शिवलिंगाची पूजा करावी दुसऱ्या दिवशी देवीच्या पूजा आरतीचा उपवास काकडीने सोडला जातो आठवा नियम म्हणजे उपवास करताना व्रत कथा ऐकणे महत्वाचे आहे अन्यथा उपवास अपूर्ण असा समजला जातो नववा नियम म्हणजे हा सोळा शृंगाराचा असा उत्सव असतो या दिवशी महिलांनी सोळा शृंगार करूनच शिवपार्वतीची पूजा करावी यामुळे भगवान शिव आणि माता पार्वती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात दहावा नियम म्हणजे पूजेसाठी भगवान शिव माता पार्वती आणि भगवान गणेश यांच्या वाळूच्या मूर्ती बनवून त्यांची पूजा केली जाते या व्रतामध्ये प्रथम गणेशाची पूजा केली जाते असे मानले जाते की असे केल्याने तुमची पूजा कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते आणि व्रत देखील पूर्ण होते दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचे विधिवत विसर्जन केल्यानंतर पारण कर केले जाते अकरावा नियम म्हणजे पूजेच्या वेळी सुवासनीच्या सर्व वस्तू देवी पार्वतीला अर्पण केल्या जातात याशिवाय हरतालिका उपवासाच्या दिवशी काळे कपडे का घालणे टाळावेत शिवाय उपवासाच्या दिवशी झोपू नये यानंतर पुढचा नियम म्हणजे हरतालिकेचा उपवास त्याच दिवशी त्याच दिवशी सोडला जात नाही मान्यतानुसार हा उपवास चोवीस तासांसाठी केला जातो धार्मिक मान्यतानुसार एकदा हरतालिका व्रत संकल्प घेतला तर तो मध्ये सोडता येत नाही हे व्रत आयुष्यभर पाळावे लागते परंतु काही कारणा उत्सव तुम्हाला हे व्रत करता येत नसेल तर त्याचे उद्यापन करून हे व्रत कुटुंबातील दुसऱ्या स्त्रीकडे तुम्ही सोपवू शकता यामुळे व्रत सुरू राहते अशी देखील मान्यता आहे यानंतर पुढचा नियम आहे हरतालिकेची पूजा अतिशय महत्वाची मानली जाते त्यामुळे या दिवशी ज्या महिलांनी महिलांना मासिक पाळी आलेली असेल अशा महिलांनी पूजा करू नये परंतु महिलांनी उपवास जरूर करावा आणि दुरूनच देवाची कथा ऐकावी परंतु देवाला स्पर्श करू नये आणि ठरलेल्या वेळेनुसारच उपवास सोडावा यानंतर पुढचा नियम आहे हरतालिकेचे पारण हे दुसऱ्या दिवशी म्हणजे चतुर्थी तिथीला म्हणजेच गणपती उत्सवाच्या पहिल्या दिवशी सूर्योदयानंतरच केले जाते व्रत सोडण्यापूर्वी आंघोळ करून विधिवत शिव आणि पार्वतीची पूजा करावी यानंतर पूजेच्या साहित्यास मातीच्या शिवलिंगाचे विसर्जन करावे आणि प्रसाद खाल्ल्यानंतरच उपवास सोडावा शास्त्रानुसार हरतालिका व्रताच्या वेळी व्रत करणाऱ्यांनी आपल्या रागावर नियंत्रण ठेवणे आणि स्वतःवर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे या दिवशी कोणत्याही प्रकारचे वाद घालू नका तसेच व्रत पाळताना तुमचे मन शांत आणि प्रसन्न असावे तर अशा प्रकारे व्रत सर्व विवाहित महिलांसाठी खूप खास आहे प्रत्येक विवाहित स्त्री पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी हे व्रत पाळते आणि त्यांच्या वैवाहिक जीवनात आनंदाची कामना करते या दिवशी देवी पार्वती आणि शिव यांची पूजा केल्याने अखंड सौभाग्याचे आशीर्वाद प्राप्त होतात उपवास करणाऱ्या महिलांना वरील सर्व नियमांचे जरूर पालन करावे